आम्ही दिनांक 18 एप्रिलला काश्मीर न्यूजसाठी इथे श्रीनगरला पोहोचलो होतो 18ला. 3 दिवसाचा आमचा सोनमार्ग, गुलमार्ग व श्रीनगरचा टूर संपवून परवा रात्री आम्ही पहलगामला आलो. काल दुपारी जेव्हा आम्ही इथून फिरण्यासाठी बाहेर निघण्याची तयारीत होतो, तेव्हाच आम्हाला हॉटेलच्या मालक व इथच्या कर्मचाऱ्यांनी कल्पना दिली की बाहेर फायरिंग सुरू आहे, त्याच्यामुळे इथून बाहेर पडू नका. त्यानंतर आम्ही टीव्हीवर व इतर ठिकाणी बातम्या बघितल्या, प्रकरणाची गंभीरता कळाली. त्याच्यामुळे आता इथे फिरण्याचा किंवा थांबण्याचा आमचा उत्साह मावळलेला आहे. आम्हाला त्वरित इथून बाहेर निघायचं आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमची इथून बाहेर निघण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आम्ही स्थानिक वाहनाने श्रीनगरला पोहोचत आहोत. धन्यवाद. की प्रत्येक ठिकाणी चेकपोस्ट आहेत आणि चेकपोस्टवर पोलीस वगैरे थांबलेले आहेत. अतिशय कडक सुरक्षा व्यवस्था सगळीकडे आहे. तिथच्या स्थानिकांनी देखील आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि आता आम्ही आज श्रीनगरला पोहोचून उद्या परतीचा प्रवास करणार आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.